नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत मस्त अशा काटेरी खुसखुशीत बिना भाजणीची चकली. बघू शकता बिलकुल तेलकट नाही झालेली आणि चकली जर म्हणाल तर एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि एकदम स्वादिष्ट झालेली आहे. काय होतं ना, कधी कधी अशी बिना भाजणीची चकली केल्यानंतर ती खूप तेलकट होते किंवा तेलामध्ये विरते. तर हे सर्व प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. बटर वापरून बनवली आहे, त्यामुळे मुलं ज आवडीने खातील अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हे बघू शकता छान आणि झटपट होते आणि भाजण्याची गरज नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बनवतोय बिना भाजणीची चकली. तर हे दाळवं घेतलेलं आहे एक कप. गौरी पूजनासाठी आपल्याला फराळामध्ये ही बनवावी लागते. अशी खमंग खुसखुशीत होते चकली. तर एक कप हे दाळवे घेतलेले, त्याला भाजलेली डाळसुद्धा म्हणतात. तर आपल्याला हे आता मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. ह्या अगोदर पण मी गव्हाची गव्हाच्या पिठाची अजून मिश्र पिठांची अशा बरेच व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, भाजणीचे पण. तर आता याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचे. तर आता हे पीठ तयार आहे आपलं. तीन कप हे तांदळाचे पीठ ही हे घालायचं आहे तांदळाचं पीठ. लक्षात ठेवायचं, डाळ एक कप असेल तर तीन कप आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. मस्त खुसखुशीत होते मसाले. तर हे तीळ घेतलेले आहेत तीन चमचे, एक चमचा लाल मिरची पावडर, हे जिरे पावडर आहे अर्धा चमचा, सव्वा चमचा धने पावडर आणि हे मीठ अर्धा चमचा किंवा पावणा पाऊण चमचा असेल, ही हळद आणि हिंग. आता हे सर्व जिन्नस आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर ओवा वापरला तरी चालेल, तरी घालायची हळद, मीठ, धनेपूड, मिरची पावडर. मिरची पावडर आवडीनुसार कमी जास्त करा, जिरेपूड आणि हे हिंग. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला आता बटर वापरायचं आहे, तर बटर टाकल्यानंतर हे व्यवस्थित सर्व जिन्नसला लागते, त्यामुळे लगेच टाकायचे, मिक्स करायचे.
तर एक कडक कडक कडकडीत गरम झालेलं बटर घालायचे. तीन चमचे बटर घातले आणि ह्याला मिक्स करायचे. गरम आहे बटर, बटरमुळे छान टेस्ट लागते. मोहन प्रमाणातच घालायचे किंवा तुम्ही तेल घातलं किंवा तूप घातलं तरी चालेल, फक्त जास्त नाही घालायचं, नाहीतर विरतात किंवा मग खूप तेल घेतात तळताना. तर आता हे पीठ पाण्याला उकळी आणून घेतली, थोडं थोडं घाललं. तीन कप पाणी मोजून घेतलेले, आपण ज्या कपाने पीठ मोजून घेतले त्याच कपाने तीळ राहिले, तीळ टाकायचे. खूप गरम आहे, अजून पाणी लागतंय. तांदळाच्या पिठाला जास्त पाणी शोषलं जातं. तर ह्याला आता मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला कुठली चकली आवडते, भाजणीची किंवा बिना भाज, तर अशा पद्धतीने हे पीठ झालेले.
तर असं आपल्याला एक पोर्शन घ्यायचं. तरी चकलीची प्लेट लावलेली, ते भरून घ्यायचं पीठ. तर ह्या अशा डिश घेतल्यात. मी शक्यतो पेपरवरतीच बनवत असते, पण ठीक आहे. मस्त काटे येत आहेत, मस्त अशी काटेरी. हे असं चिटकून घ्यायचं आहे आणि मधलं तोंड पण अजून एक दाखवते. तर अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या अशा चकल्या बनवून घेतल्या. तेल ठेवले तापण्यासाठी, तर तळून घ्यायचे आपल्याला. थोडीशी गोळी टाकून बघायची, छान तापलेले. आता हरकत नाही आपल्याला चकली टाकण्यासाठी. जाते आपल्याला आता तळत तळत बनवून घ्यायचं. चकली तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता थोडासा गॅसची फ्लेम वाढवायची.
छान तळलेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तयार आहे आपली बिना भाजणीची चकली. बघू शकता बिलकुल तेलकट नाही आणि मस्त अशी काटेरी खुसखुशीत बनलेली आहे. एकदम मस्त अशी क्रिस्पी बनलेली आहे. तर बघू शकता अर्ध्या तासामध्ये बनवून तयार झाली आणि एकदम सोपी पद्धत आहे. बिना भाज भाजणीचं टेन्शन नाही आणि फक्त प्रमाण असंच वापरा तर एकदम मस्त परफेक्ट बनते, भाजणीची गरज नाही. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. माझ्या आपल्या अशा साध्या साध्या आपल्या कमी खर्चात कमी वेळेत आणि कमी त्रास होता म्हणजे झटपट कशा बनतील अशा रेसिपी असतात सर्व, तर नक्की सबस्क्राईब करा. तर मस्त अशी खुसखुशीत काटेरी झटपट होणारी ही साधी सोपी आपली चकली तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.